नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अगदी पाच मिनिटात तयार होणारी क्रिस्पी आणि चटकदार अशी रेसिपी आणि ती आहे आलू सँडविच. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक चटणी तयार करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी तोडून घातलेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेत, एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून यामध्ये घातली. एक एक ब्रेडचा स्लाइस आपल्याला असं तोडून घालायचं आहे, तर तुम्ही इथं भाजलेले शेंगदाणे किंवा डाळसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने एकदा चटणी बनवून पहा, खूप छान लागते खायला. ही चटणी तुम्ही समोसा, इडली कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते खायला. आता यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घातलेला आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा साखर घातले आणि चवीपुरतं मीठ घातले. एकदम बारीक एकदम बारीक असे आपल्याला हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे. खूप टेस्टी अशी ही चटणी तयार होते. तर तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसर अशी ही आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण सँडविच बनवणार आहोत, तर त्यासाठी सारण तयार करायचं आहे. तर इथं कढई गरम करायला ठेवले. कढई छान गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल घालायचे, अर्धा चमचा जिरे घालायचे, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून मी घातलेल्या आहेत. छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे. आता हा कांदासुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक गाजर चिरून घातलेला आहे आणि एक शिमला मिरची घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे फळभाज्या आहेत ते तुम्ही यामध्ये घालू शकता, खूप टेस्टी लागतात खायला. जे आपल्याजवळ अवेलेबल आहेत भाज्या त्या तुम्ही या सँडविचमध्ये घालू शकता. त्यामुळं मुलंसुद्धा खायला कंटाळा करत नाहीत, अगदी छान लागतं खायला, लहान मोठे सर्वजण आवडीने खातात. आणि आता यामध्ये छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बटाटा. तर तीन मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे, थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे आणि आता हे फोडणीमध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चाट मसाला घेतलेला आहे, तर अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातला आहे. तर तुम्ही इथं आमच आमचूर पावडरसुद्धा तुम्ही इथं घालू शकता, नसेलच तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. एक चमचा गरम मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान याला परतून घ्यायचं. इथं आपलं छान परतून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. सँडविचमध्ये घालण्यासाठी आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे.
भाजी थंड झाल्यानंतर आपण सँडविच भरायला घेऊया. इथं मी ब्रेडचे दोन स्लाइस घेतलेत आणि एका स्लाइसला आपल्याला हिरवी आपण वाटलेली चटणी लावून घ्यायची आणि एका स्लाइसला आपल्याला आंबट, तिखट, गोड अशी हे चिंचेची चटणी लावायची. तर ही चटणी कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अगोदर टाकलेला आहे. तर तुम्हाला जर बनवायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. एकदम टेस्टी अशी ही चटणी तयार होते. तुम्ही समोसा किंवा इडली, डोसा याच्या किंवा मग कटलेट अशा वेगवेगळ्या पदार्थाबरोबर तुम्ही अशा चटपटीत चटण्या खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात. आता याच्यावरती आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. एकदम छान दाट असं हे सारण भरायचं आणि दुसरा स्लाइस त्याच्यावरती अगदी व्यवस्थित असा दाबून घ्यायचा. आता आपल्याला थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. तर कढई गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मी इथं तूप घातलेलं आहे. तुम्ही तेलावरती सुद्धा हे परतून घेऊ शकता, पण तुपानं थोडीशी याला टेस्ट छान. दोन्हीही बाजूने आपल्याला एकदम क्रिस्पी असं छान परतून घ्यायचं आहे. तर एकदम खरपूस आपले हे सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खायलासुद्धा एकदम टेस्टी झालेलं आहे. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा मग नाश्त्यालासुद्धा असा पदार्थ बनवून खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.